हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स मला ना क्लासमध्ये खूप जणांनी हा प्रश्न केला की आम्हाला ना आम्ही ज्या वेळेला आम्ही चालतो, जायचं असेल, चालावं लागत असेल तर काय होतं की पाय आहेत ना, गुडघे जास्त चालल्यावरती खूप दुखतात, मांड्या खूप दुखतात, गुडघे खूप दुखतात, जास्त चालू शकत नाही. तर त्यासाठी आम्हाला काहीतरी सोपे व्यायाम सांगा की आमचे जे काही आमची बॉडी जी म्हणजे जे गुडघे आहेत किंवा मांड्या आहेत त्या पूर्ण स्टब झालेल्या आहेत, त्या थोड्या मोकळ्या होतील. तर त्यासाठीच ना मी आज हा व्हिडिओ बनवते, कारण मला असं वाटलं की जर ह्या महिलांना हा त्रास होत असेल तर तुम्हाला सुद्धा कदाचित असू शकतो, कोणालाही असू शकतो. तर आता ना बऱ्याच म्हणजे तुम्हाला सांगू वय जास्त असू दे किंवा कमी असू दे, कमी वयातल्या लोकांना सुद्धा हे प्रॉब्लेम्स व्हायला लागले. जास्त चालल्यावरती पाय दुखतात, गुडघे दुखतात, जास्त वेळ चालू शकत नाही, उठायला बसायला त्रास होतो. तर त्यासाठी ना मी तुम्हाला ज्यावेळेला तुम्ही कधी पण गार्डनमध्ये चालायला जाताय, वॉक करायला जाताय, सकाळी असो संध्याकाळी कधीही असो, त्यावेळेला तुम्हाला ना काय करायचंय, दिवसातून ना तुम्ही हे व्यायाम ना कधीही करू शकता, किती वेळाही करू शकता. तुम्हाला काय करायचंय, कधी समजा तुम्हाला सकाळीच वॉकिंगला जायचंय तर जिथे तुम्ही जाल ना तिथे तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइज करून घ्यायचे. खूप सोपे व्यायाम आहेत, लक्ष देऊन तुम्हाला व्हिडिओ पाहायचा आहे. काय करायचंय तुम्हाला ना, कुठल्याही तिथे कुठलाही सपोर्ट असेल तिथे तुम्हाला सपोर्ट घ्यायचा आहे. जर तुम्ही घरात करताय तर घरात तुम्ही वॉलचा सपोर्ट घ्या किंवा तुम्हाला चेअर पकडायची आहे, चेअरचा सपोर्ट घेऊन तुम्हाला करायचंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे हे जे गुडघे, तुमच्या मांड्या, तुमचे हे पायचे पूर्ण हे आपले काप्स आहेत ते पूर्ण कडक झालेले आहेत ना, स्टब झालेले आहेत, ते पूर्ण ओपन होऊ द्यात. ज्या वेळेला हे पूर्ण आपले तुमचे जे स्नायू आहेत ना आखडलेले ते पूर्ण ओपन होतील ना, त्यावेळेला तुम्हाला चालायला, खाली बसायला, उठायला काहीही प्रॉब्लेम होणार नाही. फक्त करून बघा, फक्त एक महिना करा ह्या सगळ्या एक्सरसाइज, त्या पण दररोज न चुकता. पाच मिनिटाचं टायमिंग फक्त द्यायचं आहे तुम्हाला बस. तर चला सगळ्यात पहिला व्यायाम मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला इथे सपोर्ट घ्यायचा आहे, तुम्ही चेअरला असं पकडून सुद्धा करू शकता. असा सपोर्ट घेतला की तुम्हाला तुमचा ना पाय फोल्ड करायचा आहे, हात कमरेवरती ठेवा बॅलन्ससाठी, पाय असा फोल्ड करायचा, पूर्ण फोल्ड जेवढा होतोय ना तेवढा, आणि पुन्हा सरळ सरळ खाली ठेवायचंय, पुन्हा फोल्ड, पुन्हा सरळ खाली, पुन्हा अप करायचं, स्लोली करा, घाई करू नका, पुन्हा स्लोली खाली. असं तुम्हाला पाच वेळा करायचंय. सेम आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा करायचं आहे. पाय पूर्ण पाठीमागे फोल्ड करायचं, पुन्हा सरळ, one two three and relax. असं तुम्हाला इकडे पाच वेळा, ह्या साईडला पाच वेळा, असा एक सेट झाला. हळूहळू करा. आता इथे आपण नेक्स्ट व्यायामाला तुम्हाला काय करायचं आहे, एका वॉलचा सपोर्ट घ्यायचा आहे आणि तुमचा पाय आहे ना तुम्हाला हळूहळू अप करायचं आहे. पाय बाहेरच्या दिशेला ठेवायचा नाहीये, आतमध्येच असणार आहे आणि फक्त अप, आणि ह्याच पोझिशनमध्ये होल्ड राहायचं.
पाच सेकंड किंवा दहा सेकंड होल्ड राहायचं. पुन्हा स्लोली रिलॅक्स. तुम्हाला अपोजिट साईडला करून दाखवते. तुम्हाला सपोर्ट घेऊनच करायचा आहे, विदाऊट सपोर्ट शिवाय तुम्हाला एक्सरसाइज करायची नाहीये. पाय सरळ सरळ स्ट्रेच करा, पूर्ण बाहेरच्या दिशेला घेऊन जायचं नाहीये, पाय सरळ असणार आहे. दहा पाच सेकंड किंवा दहा सेकंड होल्ड, पुन्हा रिलॅक्स. सेम आपल्याला दुसऱ्या पायाला सुद्धा करायचं आहे. हळूहळू तुमचा पाय वरती येणार आहे. आता सुरुवातीला एवढाच आला तरीही चालेल, एवढाच करायचं आहे, फक्त ह्याच पोझिशनमध्ये होल्ड राहायचं. पुन्हा पाय खाली ठेवला की त्यानंतर दुसरा पाय अँड रिलॅक्स. रिलॅक्स झाला. आता इथे आपण नेक्स्ट व्यायाम कुठला आहे, काय करायचं, हा व्यायाम सुद्धा खूप छान आहे. हे पायाचे जे काप्स आहेत ना, हे तुमच्या ह्या पूर्ण पाठीमागे तुमचे हिप्स मसल, तुमचे मांड्या ह्या पूर्ण टाईट झालेल्या आहेत ना, त्या ओपन होणार आहेत. काय करायचंय, पायांमध्ये ना सेम थोडंसं गॅप ठेवायचा आहे आणि या ह्या सगळ्या एक्सरसाइजमध्ये तुम्हाला सपोर्ट घ्यायचा आहे. इथे वॉलचा सपोर्ट घेतलाय मी. आता दोन्ही पाय समोर बरोबर एका लेवलमध्ये असणार आहे आणि तुम्हाला पाय जेवढा तुम्हाला पायांमध्ये गॅप तुम्ही घेऊ शकता तेवढा गॅप ठेवायचा आहे आणि तुमचा उजवा पाय तुम्हाला हळूहळू बेंड करायचा आहे, हळूहळू, हा जेवढा होतोय तेवढाच. आता हा पाय आहे ना, हा पूर्ण पाय स्ट्रेच होणार आहे, पूर्ण हे काप्स आहेत ना ते स्ट्रेच होणार आहेत, मांड्या स्ट्रेच होणार आहेत अँड स्लोली पूर्ण मसल तुमचे रिलॅक्स होणार आहे. पुन्हा एकदा करून दाखवते, सपोर्टच घेऊन उभं राहायचं आहे, पूर्ण स्ट्रेचिंग येणार आहे, होल्ड राहायचंय दहा सेकंड किंवा पाच सेकंड होल्ड राहा, पुन्हा स्लोली रिलॅक्स. सेम आपल्याला अपोजिट साईडला सुद्धा करायचं आहे. हळूहळू पाय खाली बेंड केला, हा पाय पूर्ण स्ट्रेच झाला, पूर्ण स्ट्रेच होतो. तुम्ही करणार ना त्यावेळेला तुम्हाला फरक दिसणार आहे. अँड स्लोली रिलॅक्स. असं तुम्हाला पाच मिनिटं फक्त हे व्यायाम करून घ्यायचे, जास्त काही कठीण नाहीये, पण सोपे व्यायाम आहे, तुम्ही नक्की करणार आहात. फक्त करून बघा. आता केलात नाही तर मग तुम्हाला उठायला बसायला हा त्रास होणार आहे, पूर्ण तुमचे गुडघे एकदम टाईटच राहणार आहेत. जे काही तुमचे स्नायू जे अखडलेले आहेत ना, एकदम असे स्टॉप झालेले आहेत, त्यांना मोकळे होऊ द्या. बघा, असं तुम्ही फक्त एक महिना करून बघा, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट दिसेल. आणि व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.